आणि हो, ही रेसिपी यूट्यूबवरती पहिल्यांदाच येते, तर नक्की करून बघा आणि तुमचे फीडबॅक मला नक्की द्या. हॅलो डिअर फॅमिली, कसे आहात सगळे? तुमचा दिवस आनंदाचा हो. आणि आज आपल्या ब्लॉगची सुरुवात करते मी एका नाश्त्याच्या पदार्थाने. तर आज आहे संडे आणि थोडासा निवांत वेळ आहे आणि सकाळची आवरावर झालेली आहे थोडीशी. तर मी तुम्हाला दाखवते आज मी काय बनवणार आहे. इकडे रताळी मला मिळाली होती रताळी आणि वरतून जरी चांगली दिसत असली तरी आतून सगळी खराब निघाली. अगदी एखाद दुसरंच रताळं त्यात निघालं. आणि इथे हा मी खीस करून घेतलेला आहे. तर तुम्हाला वाटत असेल की रताळ्याचा खीस हाच नाश्ता असणार आहे, पण तसं नाही. मी रताळ्याचा आज उपीट करणार आहे, कारण हा खीस खूपच कमी आहे आणि तो जर मी बनवला तसा तर तो एकदमच एवढासा होईल आणि तो कोणाला पुरणार. <laughs> तर आम्हाला गबगबीत असा नाश्ता करायचा आहे आज. तर म्हटलं चला रताळ्याचं उपीट करू आणि तुमच्याशी शेअर करू. हा असा पांढरा दिसणारा आहे, पण तो <clears throat> ऑक्सिजनशी हवेतल्या त्याचा संयोग होऊन तो असा काळा पडतो. हा सगळा काळा पडायच्या आधी मला ह्याचा खीस करून घ्यायचा आहे. सॉरी, <laughs> काय म्हणते मी, मला ह्याचं उपीट करून घ्यायचं आहे, रताळ्याच्या खिसाचं उपीट. आता बघूया रताळ्याच्या खिसाचं उपीट कसं होतं. हे आत्ता मला सुचलं जस्ट, कारण ही रताळी कमी होती त्यामुळे म्हणलं आपण उपीट करू. तर बघूयात कसं होतं ते उपीट. तर आजचा आपला पदा पदार्थ आहे रताळ्याचं उपीट. खूप सोपं असं उपीट बनवते आहे मी. इथे मी फक्त एक मिरची चिरून घेतलेली आहे बारीकशी. फोडणीसाठी तेल तापतं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त जिरे घातलेत. जिरे थोडेसे तडतडले की मग मी ह्याच्यामध्ये हिंग घालणार आहे. हिंग, कढीपत्ता, कारण हे उपवासाचं उपीट नाही आहे, तर आपलं साधंच उपीट करते, कारण रवा आहे त्याच्यामध्ये. आता मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि हिंग घालूया. हिंग घातल्यानंतर यात मी डायरेक्ट एक वाटी रवा घालते आहे आणि हा मिक्स करून घेऊ आणि तेलावरती परतून घेऊ छान असं. एक तीन ते चार मिनटामध्ये रवा होऊन जाईल. इकडे रवा भाजला जातो आणि मी इथे कोथिंबीर आहे ती खिसावरती चिरून घातलेली आहे आणि एक अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे. आता मी रव्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. मीठ अंदाजाने घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं.
आता या रव्यामध्ये मी थोडंसं तूप घालणार आहे, एखाद चमचा, आणि मिक्स करून घेऊया. तुपाचा स्वाद खूप मस्त येतो आणि रताळ्याच्या खिसाला पण तुपावरती परतलं ना तर खूप स्वादिष्ट होतो रताळ्याचा खीस. सो म्हणून मी ह्याच्यामध्ये पण तूप घातलं आहे. तर आता रव्यामध्ये इथे रताळ्याचा खीस आणि टोमॅटो, कोथिंबीर सगळंच घालून घेतलेलं आहे. आणि मी याच्यामध्ये पाण्याचा हपका देणार आहे, जेणेकरून रवा आणि रताळं शिजून जाईल. खूप जास्त पाणी नाही घालणार. आता एक वाटी रवा आहे आणि एखादाच वाटी रताळाचा खीस असेल तर मी अर्धी वाटी <clears throat> गरम पाणीच घालणार आहे डायरेक्ट. थोडं थोडं पाणी घालत हे उपीट असं परतवून घ्यायचं. थोडं थोडंच पाणी घालत घालत करायचं, म्हणजे ते मोकळं होईल. मला मोकळं उपीट खूप आवडतं. ते असं गच्च गोळा झालेलं उपीट नाही आवडत. याच्यामध्ये मला पांढरं उपीट पण खूप आवडतं, त्यामुळे मी याच्यामध्ये हळद घातलेली नाही. जसा रवा फुलत जाईल तसं पाणी कमी करायचं. अजून थोडंसं पाणी लागेल. मी पाणी अंदाजानंच घालते आहे, खूप जास्त नाही घालत आहे. तर आता आपण हे एक अर्ध मिनटं झाकून ठेवू. झाकून ठेवू. वरती थोडंसं आधणाला पाणी घालू, म्हणजे अगदीच लागलं तर ते पाण्या ते पाणी जे वाफेवरती त्या उपीटावर पडेल, त्यामुळे तो रवा शिजून जाईल. तर आता बघूयात जरा. एक पाच मिनटं झालेली आहेत, मी झाकून ठेवलं होतं. आणि आपलं उपीट <clears throat> मंडळी उपीट मस्त असं मोकळं मोकळं तयार झालेलं आहे. आणि रताळं शिजायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे रताळं पण शिजून गेलेलं आहे याच्यामध्ये. मस्त मोकळं असं रताळ्याचं उपीट तयार आहे. तर आता टेस्टिंग करायचंच आहे. तर तर चला आता सर्विंग करूया प्लेटमध्ये. जरासं मोकळं करते कारण ते गरम आहे खूप.
आपलं असं <clears throat> रताळ्याचं उप्पीट आज तयार आहे मंडळी. आणि वरून मस्त ओलं खोबरं ओलं खोबरं आणि लिंबूची फोड. वा, आता it's a tasting time. चला रताळ्याचं उप्पीट टेस्ट करूया. छान लागतंय, खूपच छान लागतंय. म्हणजे मला अचानक सुचलं, म्हटलं आता रताळं कमी आहे तर आपण रवा घालून त्याचं उपीट का नाही करायचं, तर नक्की करून बघा आणि मजा घ्या रताळ्याच्या उपीटाची. चला तर लवकरच भेटू. Bye bye for now.